Fakt Marathi, Fakt Marathi.
घेऊन हर एक झोका.
विठोबा, अरे वंश परंपरागत ही प्रथा चालत आलेली आहे. अरे म्हणून तर हे शिमग्याचे 3 दिवस महत्वाचे आहेत. हे काय? अरे ह्या 3 दिवसामध्ये देवी जी मूळ स्थानावर असते ना, म्हणजे देवळामध्ये, तिथून देवीची मुख म्हणजे देवीचा मुखवटा इथे या गोंधळाच्या जागेवर आणून ठेवतात, तिची यथासांग पूजा करतात. गोंधळी त्या देवीला आव्हान करतो, त्याबरोबर देवी त्या वाड्यातल्या खोलीत जाऊन बसते. हा
अहो देवी वाड्याच्या खोलीत येऊन राहता, या खरा काय?
खरा काय?
हा,
अरे 100% सत्य असा. गेली कित्येक वर्ष माझ्या डोळ्याने मी बघितलेले, अनुभवलेले आहे. देवीचा पाणी फार कडक आहे, तिला जरा सुद्धा उजवड आव पसंत नाही. आता हे सगळं ते सरकार म्हणजे खोतच करू जाणार रे बाबा, त्यांकाच सगळं माहिती हा. म्हणून म्हणून ह्यो सगळं थाट झालेलो हा. कळलं तुका?
माका एक प्रश्न पडलो.
काय
अहो देवी वाड्याच्या खोलीत इली हे त्यांका कसा करता?
कसा कळता?
हा,
अरे देवीचो मुखवटो त्या खोलीत ठेवलो ना की देवी समोर सरकार बसत, त्याबरोबर सरकारांका साक्षात्कार होता. ह्यो गाव वसवल्यापासून देवी गावाचा सांभाळ करता हा. कळलं तुका? अरे सगळो इतिहास म्हणजे ह्यो गाव कोणी वसवला, हे लोक गावचे लोक कुठून आले, हे लोक इथेच का राहिले, ह्या गावचा इतिहास, या वाड्याचा इतिहास त्या खोलीमध्ये आहे. अरे वाड वाढल्यापासून खोतच या सगळं करत इले, त्यामुळे सगळं इतिहास आणि गावच्या घराचा प्रत्येक रहस्य खोतांका ठाऊक असा.
पण सरकार त्या खोलीत 3 दिवस राहता तर कित्याक?
इतिहास?
हा,
अरे सरकार त्या खोलीत देवी समोर बसतात, तिची यथासांग पूजा अर्चा करतात, आराधना करतात आणि 3 दिवस पुरे झाले की शिमग्याच्या दिवशी सरकारचा देवीचा मुख म्हणजे मुखवटो स्वतःच्या हातात धरतात आणि गावातल्या प्रत्येक घरामध्ये फिरवतात.
पण ह्या सारा सरकारच करतात इतक्या वरील तर कित्याक?
कित्याक?
हा,
दुसरो पावगी कोण हा, दुसरो मोरको कोण हा या गावचो, सरकारांशिवाय दुसरा कोण हा?
आता माका सांग, सरकारांचं वय काय रे? नाही नाही, आपलं तू अदमास घे, काय अंदाज घे, काय वाटतं तुका?
नाही माका कळणार.
नाही ना कळत. अरे ह्योच तर चमत्कार. हा हा साक्षात्कार गावाला दिलेला आहे देवीने. अरे सरकार जेव्हा त्या खोलीतनं बाहेर येतात ना, त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज येतो. अरे आपली नजर सुद्धा ठरू शकत नाही. आम्ही तर घाबरतो, त्यांच्या नजरेला नजर देऊ शकत नाही, इतकं त्यांना तेज येतं. अरे सरकारांचं रूप आम्ही कित्येक वर्ष असंच पाहिलेले ह्या या डोळ्यांनी. अरे हाच तर खरा देवीचा महिमा आहे.
असा सगळा
असा असा मग तुका बघूचा ना? चल चल, हे किती घालवतोस गोंधळ बघूचा ना?
हो हो, हा चला.
चल चल.
आता रडायचं नाही गंगू, हात चला पटापट चालवा.
होय ताईनू.
हा
अगं पौर्णिमा, झाली की नाही नैवेद्याची तयारी? अशी काय पंचपक्वान्न वाढताय ग पानात?
आत्यानू नैवेद्य तयार असा, फक्त पापड तळूचे राहिले.
अगं हळूहळू चुली जवळ ना.
अगं बाहेर देवाचं रूप चाललंय, चल ना बघायला.
हो, तू पुढे हो, मी आले बाळाला दूध.
अगं सावकाश जा ग, काय कार्टी ऐकायची नाही. आता नाचवा वराती मागून घोडे, अजून नैवेद्य तयार नाही. अगं पौर्णिमा, बाळाशी बोलत काय बसलीस? आटप की जरा.
आत्याबाई, बाळाशी बोलत नाहीये मी, दूध पाजते. त्याचं दूध तर पिऊन होऊ दे ना. आणि अजून पूजेचा कुठे पत्ता? उगाच कशाला घाई करताय नैवेद्याची तुम्ही. आणि काळजी करू नका, होईल सगळं, धीराने घ्या.
हो बाई हो, मी धीराने घेते हो. मी बोलले की माझं तोंड दिसतं. आपल्याला जमत नाही तर कशाला करायचा हा थाटमाट? म्हणतात ना, कनवटी नाही पैसा आणि लोकांना म्हणे या बसा, तसं आहे हो. करा काय करायचंय ते.
हा उदबत्ती आहेत आणलेले, काळजी करू नकोस. हा भरपूर.
सुकाई देवीच्या नावानं, आई सुकाई देवीच्या नावानं, आई सुकाई देवीच्या नावानं.